नमस्कार मित्रांनो, श्री swami samarth. गुरुचरित्र वाचनाचे अनेक फायदे आहेत. मन शांती होते, सकारात्मक ऊर्जा, रोगमुक्ती, आर्थिक समृद्धी, इच्छापूर्ती. भक्तिपूर्वक आणि नियमानुसार पारायण केल्यास असे फायदे होते. तर दुःख, आजारपण, पितृदोष, शापित यापासून सुद्धा मुक्तता होते. इच्छापूर्ती विशिष्ट म्हणजे संकल्पपूर्तीसाठी अध्याय वाचले जातात, ते प्रभावी ठरतात. आरोग्य लाभ, शारीरिक आणि मानसिक आरोग्य या आजारावर उपयुक्त मानले जाते. सकारात्मक ऊर्जा, त्यामुळे काय होतं, शांतता आणि समृद्धी मिळते. अनुभूती आणि साक्षात्कार, निष्ठापूर्वक पारायण साक्षात्कार होतो. ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. पितृदोष निवारण होतो. पितृदोषासारख्या समस्यांवर गुरुचरित्र हे प्रभावी साधन आहे. भूतबाधापासून मुक्तता होते. वीस एकवीस हा अध्याय भूतबाधापासून आपल्याला दूर करतो. पारायण करताना लक्षात ठेवायच्या आहेत गोष्टी. अंतःकरण पवित्र ठेवून शुद्धतेने वाचन करायचं आहे. पहाटे किंवा सायंकाळी वाचन करायचं आहे, हे उत्तम मानले जाते. दुपारी बारा ते साडेबारा हा टाईम टाळायचा आहे. पारायण काळात कांदा, लसूण, बाहेरचे अन्न, उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. पूर्वभूमिक किंवा उत्तरभूमिक बसून वाचन करावे. पारायण केल्याचे अनेक फायदे आहेत. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींची पूजा करा, भक्तिभावे आणि श्रद्धेने रोज पूजा करायची. स्वामी कधीही कमी पडू देत नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद. श्री swami samarth. चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, छानशी कमेंट करा. श्री swami samarth.